हे निळे निळे आकाश, ही हिरवी हिरवी धरती, हे निळे निळे आकाश, ही हिरवी हिरवी धरती, कोसळती पाऊस धारा अन लुकलुकणाऱ्या तारा, कोसळती पाऊस धारा अन लुकलुकणाऱ्या तारा, ही सारी माझी आहे अन मी पृथ्वीचा, ही सारी माझी आहे अन मी पृथ्वीचा. मित्रांनो, किती सुंदर वर्णन आहे आपल्या आसपासच्या परिसराचे. निळे आकाश, हिरवी धरती, कोसळणारा पाऊस, हे सगळे आपले आहेत आणि आपण त्याचे आपण त्याचे आहोत ना. मग आपल्याला त्याच्या संरक्षणाची, जपणूक करण्याची आपली जबाबदारी आहेच ना. आज मी तुम्हाला मातीबद्दल माहिती सांगणार आहे. माझं नाव नंदिनी यशवंत कनकुटे आहे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जि प प्रा प्राथमिक शाळा मिरखेल आहे. पृथ्वीच्या वरच्या पृष्ठभागावर खडबडी, मध्यम बारीक सेंद्रिय आणि अजैविक मिश्रित कणांना माती म्हणतात. मृदा मृदा विज्ञान भूगोलची एक प्रमुख शाखा आहे, ज्यात मातीची निर्मिती, त्याची वैशिष्ट्ये आणि त्याचे पृष्ठभागावर वितरण याबद्दल वैज्ञानिक अभ्यास केला जातो. जमिनीवरील माती ही नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होते. मूळ घटकांच्या अपक्षयास मृदेसाठी अजैविक अजैविक घटकांचा पुरवठा होतो. मित्रांनो, जर मातीच नाही राहिली तर झाडे येणार नाही आणि आपल्याला ऑक्सिजन मिळणार नाही. मातीमुळे पिकं पिकतात. जर तीच माती नाही राहिली तर पिकंही पिकणार नाही. म्हणून माती ही शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हा शेतकरी राजा आपल्या शेतामधल्या मातीला काळी आई म्हणतो. हे खरेच आहे. ही काळी आई आपल्या उदरातून आपल्याला धन धान्य पिकवते, पृथ्वीवरील सर्वांचे भरणपोषण करते. मग या मातीची निगा व रक्षण करणे आपली जबाबदारी नाही का? पण मानवाच्या अविचारी कृत्यांमुळे मातीचे खूप नुकसान होत आहे. तर मानव पृथ्वीचा अनेक कारणांसाठी वापर करतो, ज्यात वसाहत, शेती, वनस्पती, उद्योगी धंदे इत्यादींचा समावेश होतो. त्यातील उपलब्ध जमिनीपैकी काही जमिनी शेती क्षेत्रासाठी तर काही जमिनी लोकवस्तीसाठी वापरली जातात. काही ठिकाणी वाळवंटे आहेत. भरमसाठ वाढती लोकसंख्या, परिणामी शहरांचा होत असलेला विस्तार, वाढती कारखानदारी, या वाढती कारखानदारी यामुळे ह्या मातीचे प्रदूषण होते. शहरातील दूषित पाणी या सर्वांमुळे व तसेच कारखान्यातील घातक कचरा या सर्वांमुळे मातीचे आरोग्य धोक्यात पडत आहे. आपले मानव आपल्या स्वार्थासाठी जंगलतोड करतो आणि पुन्हा वृक्ष लावत नाही, म्हणून माती उघडी बोडकी होते. तिची स तिची संरक्षण कवचच जणू मानवाने ओरबाडून घेतली आहे. मग ती झिजते, म्हणजेच तिची धूप होते. आपल्याला माहीतच आहे की माती किती महत्त्वाची आहे. तिला बनायला खूप मोठा कालावधी लागतो. म्हणून सर्वांनी झाडे लावावी. सर्वांच्या घरासमोर झाडे असावीत. जेथे मोकळी जागा आहे तेथे सर्वांनी मिळून झाडे लावली पाहिजे. नुसती झाडे लावायची नाही तर त्यांना जगवायचे. ते जगली तर माती टिकते, माती टिकली तर माणूस टिकते. ऊन, वारा व पाऊस यांपासून निर्माण होणारी उष्णता, थंडी व पाण्यामुळे व पाण्यामुळे खडकांचे तुकडे होतात. यांपासून वाळू, खडे, माती तयार होतात. उंदीर, घुशींसारखे कृदंत प्राणीही अपक्षयास मदत करतात. झाडांची मुळे देखील अपक्षयास मदत करतात. परिपक्व मृदेचा दोन पॉईंट पाच सेमीचा थर तयार होण्यासाठी सुमारे हजार वर्ष लागतात. मला ही काळी माती खूप आवडते. या काळ्या मातीमुळे किती छान पिकं पिकतात, फुलं येतात, म्हणून मला ही काळी माती खूप आवडते. वसुंधरा या वस या वसुंधरेवर ही काळी माती किती सुंदर दिसते ना, किती सुंदर दिसते ना. झाडे आहेत तर झाडे आहे तर पशु प झाडे माती आहे तर झाडे आहे, झाडे आहे तर पशु पक्षी आहेत, हे सर्व आहेत तर मानव आहे. म्हणून माती ही श्रेष्ठ आहे, माती ही श्रेष्ठ आहे.